नमस्कार मंडळी, तर आज आहे आपला कॉफीवर चर्चा.
चर्चा <laughs> भेटल्याशी.
तर आपण आज थोडा असंच Q&A video type काहीतरी करूया. तर कसं चाललं आहे तुमचा बिझनेस?
खूप छान.
आणि हा निर्णय कधी घेतला तुम्ही कॅन्टीन चालवायचा? Because खूप लोकांना आपल्या ब्लॉगवर माहिती नाही की आपण अचानक कॅन्टीन चालू केलं आणि आजचे आपले कस्टमर पण खूप आहेत की जे आम्हाला विचारतात फोन करून की तुमचे वडापाव आहेत कुठे? मग काय झालं?
कॅन्टीनचं तर सडनली चालू आहे म्हणजे हे झालं.
वडापावचं दुकान कुठे गेलं आपलं?
<laughs> वडापावचं दुकानला सध्या स्टॉप केलं आहे. सडनली कॅन्टीनचा ऑफर आला आम्हाला, तर आम्ही न विचार करता की आम्ही बोललो की आता पुढचा पाऊल आम्हाला टाकायचंच आहे, तर आपण एक स्टेप पुढे जाऊन बघूया. मग आम्ही डिसाईड केलं मी आणि अंकिताने की आपण कॅन्टीनमध्ये स्टार्टअप करून बघूया की कसं असतं आणि कसं नाही.
खरं सांगू तर आम्हा दोघांना पण खूप वैताग आलेला. का माहिती आहे, कारण की ज्या पद्धतीने आम्हाला जावं लागायचं स्कूटरवर एवढं सामान टाकून आणि त्यानंतर आम्ही ज्या पर्टिक्युलर जागेवर उभे राहायचो तिथे खूप जास्त ऊन असायचं आणि डोक्यावर आमच्या छत नव्हती, फक्त एक छत्रीच्या सहारे आम्ही उभे राहायचो. तर खूप जास्त त्रास व्हायला लागलेला. म्हणजे एंडिंगला आम्हाला असं वाटायला लागलं की आता आपण पुढचं पाऊल उचलायला पाहिजे. आता किती महिने आपण किती वर्ष असं म्हणजे रस्त्यावर राहणार आहोत.
तरी आम्ही एक्सपिरियन्ससाठी फक्त रस्त्यावर हे केलेलं की बिझनेस म्हणजे काय असतं आपण बघूया की कसं चालतं, कसं माणसांना हँडल करावं लागतं, कसं आपल्या गोष्टी आपण माणसांपुढं म्हणजे माणसांसमोर आपण व्यक्त करू शकतो, कसं त्यांना आपल्या म्हणजे आपल्याशी कनेक्ट करू शकतो.
भाडं कसं काढायचं. आणि मेन म्हणजे कॅन्टीन घेण्याचं मागचं रिझन हे पण आहे की इथे फक्त वडापाव नाही तर आम्ही भरपूर काय हां, आणि आता तुम्हाला खरं सांगू तर आम्ही खूप काय आता बनवतो.
हां, खूप काही पदार्थ बनवू शकतो आपण.
जसं काय आता काजलचं पण आतला जो टॅलेंट होता आता तो बाहेर येतो आहे.
निघत चाललंय.
हां, फक्त वडापाव पुरता नव्हे तर आता खूप सारे व्हरायटीज आमच्याकडे भेटतात.
<laughs>
मग आता पुढे काय प्लॅनिंग आहे? आपला जो उलटा वडापावचा जो कॉन्सेप्ट होता आमचा, ते खूप लोक मिस करतायत, मग काय करायचं त्याचं?
तेही करायचं आहे. ते पण स्टार्टअप करायचं आता बघू. आता 2 महिने तर आता सुट्ट्या, तर आता एक्झाम चालू झाली.
जोरात बोल जरा, आपला मागे बॅकग्राऊंड <laughs> चालू आहे.
<laughs> काम चालू आहे आमचा पाठीमागे. आता कसं आहे, आता स्कूलची एक्झाम चालू आहेत, मग आता एक्झाम संपल्यानंतर मग आम्ही दोघांनी विचार केला आहे की आपलं काहीतरी स्टार्टअप करूया परत, जे आपण जिथे थांबलो आहे तिकडनं आता परत सुरुवात करायला पाहिजे. तर बघू, मोस्टली तर आम्ही दुकान आता दुकानासाठी सर्च करतोय.
पण तिथे फक्त वडापाव नसणार आहे, कारण की आम्ही लोकांनी अजून एक एक्सपेरिमेंट केला होता गेल्या वर्षी, तुम्हाला माहितीच असेल.
आणि हां, खूप काही म्हणजे असणार.
आम्ही एक दुकान घेतला होता, छोटासा एक दुकान होता, थोडा आम्हाला एक्सपेरिमेंट करायचं होतं की कमी पैशात आम्ही तो स्टार्ट केला होता. 10,000 रुपयेच मला वाटतं आपण इन्व्हेस्ट केलेले.
15,000पर्यंत आमचं इन्व्हेस्टमेंट होतं त्याच्यासाठी.
हां, आपण अजून पुढे कंटिन्यू करूया. तर काय अजून क्वेश्चन आहेत? आमच्या मलाडचे खूप सारे कस्टमर आहेत जे आम्हाला खूप जास्त आठवण करत आहेत, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल, माहीत आहे ते लोक आमचे व्लॉग्स बघतात नाही बघत, पण हा जो पर्टिक्युलर व्हिडिओ, हा जो शॉर्ट आहे आपण टाकूया इन्स्टावर, आमचा जो पेज आहे आम्ही उलटा वडापावचा, तर आम्ही नक्कीच येऊ. पण मलाडमध्ये चालू करू की नाही गॅरंटी नाही, बट नक्की कुठेतरी आपलं दुकान उघडेल नक्की.
मी प्लॅन करणार आहे फिरण्याचा, आपण बघू.
तो वन डेचाच असणार आहे.
मोठा टूर तर नाही करणार आहे.
ती नाही येत माझ्यासोबत.
बिझनेस बंद राहणार आहे.
तू तशी पण येत नाही टूरवर.
जास्त लांब नाही.
She is not interested in travelling.
Yes, I am interested but
नाही, ती फक्त लोकांच्या बघण्यामध्ये इंटरेस्टेड आहे, स्वतः नाही येत.
स्वतः.
तर आमची कॉफी आता संपत आलेली आहे तर
माझी तर ऑलमोस्ट संपली यार, एका सिपमध्येच जाते.
तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा जो कन्व्हर्सेशन आम्ही करतो आहे मध्ये मध्ये, असं आम्ही एकमेकांना क्वेश्चन आन्सर करू, तर कसं वाटलं तुम्हाला? नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.